नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हिस्ट्री या विषयाची प्रश्न उत्तरा स्वरूपात माहिती बघणार आहोत. मराठ्यांचे पहिले आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे हे होते. कार्ल मार्क्स हा जर्मनी देशातील विचारवंत होता. महात्मा गांधी यांनी असहकार चळवळीदरम्यान आत्मसमर्पण केल्यानंतर ब्रिटिश सरकारने त्यांना केसर ए हिंद ही पदवी दिली. चित्तोड पडले तरी मेवाडचा अकबरास असलेला विरोध संपुष्टात आला नाही. राणा उदयसिंगाचा मृत्यूनंतर राणा प्रतापसिंहाने अकबरास प्रतिकार चालूच ठेवला. अकबराने राजा मानसिंग या राजपूत सरदारास राणा प्रतापच्या परिपत्यासाठी पाठवले. 1920 साली हैदराबाद येथे निजाम विजयी हे वृत्तपत्र लक्ष्मणराव फाटक यांनी सुरू केले. नोव्हेंबर 1930मध्ये लंडन येथे पहिल्या गोलमेज परिषदेचे उद्घाटन राजे पंचम जॉर्ज यांच्या हस्ते संपन्न झाले. 1857च्या उठावापूर्वी महाराष्ट्रातील विदर्भ, खानदेश या प्रांतात त्र्यंबक ढेंगळे यांच्या नेतृत्वाखाली भिल्ल या आदिवासी जमातीने ब्रिटिशांविरुद्ध बंड उभारले. 1855 साली सिंधू व कान्हू यांच्या नेतृत्वाखाली बिहार प्रांतामधील संताळ या आदिवासी जमातीने ब्रिटिशांविरुद्ध लक्षणीय उठाव केला. व्यक्तिगत जीवनात मी अस्पृश्यता मानणार नाही या आशयाचे निवेदन अस्पृश्यता निवारण परिषदेत विठ्ठल रामजी शिंदे यांनी मांडले. चंपारण्य सत्याग्रह बिहार 1917, साराबंदी चळवळ खेडा गुजरात 1918, दांडी यात्रा 1930, असहकार आंदोलन 1920 हा महात्मा गांधीजींच्या जीवनक्रमातील महत्त्वपूर्ण घटना आहेत. 1920मध्ये महिलांना मतदानाचा अधिकार देणारे पहिले संस्थान त्रावणकोर कोची हे होय. दुष्काळ निवारण आयोगाची स्थापना लॉर्ड लिटन यांच्या कारकिर्दीत सर्वप्रथम करण्यात आली. मोठा झेंडा सत्याग्रह हा नागपूर या ठिकाणी झाला. त्यानंतर आपण पुढील क्वेश्चन बघणार विद्यार्थी मित्रांनो. 1908 साली शाहू महाराजांनी अस्पृश्यांसाठी मिस क्लार्क हे वसतिगृह स्थापन केले. सर चार्ल्स वूडचा शिक्षणविषयक खलिता हे 19 जुलै 1854मध्ये पास झाला. कधी झाला? चार्ल्स वूडचा शिक्षणाविषयीचा खलिता 19 जुलै 1854, ही तारीख लक्षात राहू द्या. हैदराबादमधील रझाकार या हिंसावादी संघटनेचा नेता कासिम रझवी हा होता. इसवी सन 1852मध्ये बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातील पहिली राजकीय संस्था स्थापन झाली. लोकमान्य टिळकांनी लॉर्ड कर्झनची तुलना औरंगजेब यांच्याशी केलेली आहे. अखिल भारतीय खिलाफत परिषदेचे अधिवेशन दिल्ली येथे भरले होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघणार. अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक लाला लजपतराय हे आहेत.
दादाभाई नौरोजी यांनी सामाजिक जागृतीसाठी रास्त गोफ्तार हे गुजराती साप्ताहिक आणि इसवी सन 1861मध्ये सुरू केले. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.